नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण रात्रीच्या जेवणासाठी खानदेशी पद्धतीने अगदी झटपट बनवून तयार होणारी मस्त अशी झणझणीत चवीची शेंगदाण्याची हिरवी चटणी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर ही चटणी बनवण्यासाठी आधी शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर एक मध्यम आकाराची वाटी भरून मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. लोखंडी तव्यावर हे शेंगदाणे अगदी मंद आचेवर मी आधी भाजून घेणार आहे. तर शेंगदाणे अगदी मंद आचेवर छान खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे चटणीला चव तशी छान येते. जर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला सुचत नसेल, घरामध्ये काही भाजी नसेल तर तुम्ही ही चटणी अगदी झटपट बनवू शकता. आता शेंगदाणे भाजून झाले, मी बाजूला काढून घेतलेले आहे. त्यानंतर इथे सात मस्त झणझणीत तिखट अशा हिरव्या बारीक मिरच्या आणि जोडीला इथे दोन जाड मिरच्या मी घेतलेल्या आहे. या मिरच्यासुद्धा आधी आपल्याला तेल न घालता व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. मिरची तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे इथे कमी अधिक करू शकता. आता दोघं बाजूनी व्यवस्थित मिरची भाजून झाल्यावर यावर मी साधारण चमचाभर तेल घातलं आणि तेलामध्ये आता ही मिरची व्यवस्थित परतून घेऊया. तर इथे जी बारीक मिरची घेतलेली आहे ती लवकर भाजली गेलेली आहे, तिला चटकेही छान लागलेले आहे, त्यामुळे बारीक मिरच्या मी इथे काढून घेते. आता या दोन ज्या जाड मिरच्या आहेत त्या व्यवस्थित भाजून झाल्या की यासुद्धा मी इथे काढून घेणार आहे. तर इथे शेंगदाणे आणि मिरची भाजून झालेली आहे. आता यामध्ये भरपूर लसूण घालायचं आहे, साधारण आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि आपल्या चवीप्रमाणे मीठ घालायचं. त्यानंतर भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीमुळे चटणीला चव छान येते आणि रंगसुद्धा छान येतो. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. जाड मिरची होती त्याचे तुकडे मी करून घेतलेले आहे आणि थोडं थोडं पाणी घालून ही चटणी मी अशी वाटून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. तर जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तुम्ही पाट्या वरवंट्यावर सुद्धा ही चटणी वाटून घेऊ शकता, खूप छान चवीला लागते. आता या चटणीमध्ये थोडं पाणी ॲडजस्ट करायचं आहे. तुम्हाला ही चटणी कशी हवी आहे, घट्ट किंवा पातळ त्यानुसार. तर ही चटणी खूप जास्त घट्ट नसते, थोडी पातळ अशी मी चटणी ठेवलेली आहे. ही चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावर जिरं मोहरी कढीपत्त्याचा तडकासुद्धा घालू शकता किंवा ही चटणी फक्त वरून तेल घेऊनसुद्धा जबरदस्त लागते. कढण्याच्या भाकरीसोबत, मेथीच्या पोळ्यांसोबत ही चटणी खूप मस्त चवीला लागते. जर रात्रीच्या जेवणासाठी सुचत नसेल, भाजी अवेलेबल नसेल तर तुम्ही ही चटणी घेऊ शकता. जेवण करत असताना या चटणीवर वरून कच्चंच तेल घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तडकासुद्धा देऊ शकता, परंतु कच्चं तेल घेऊनच ही चटणी खूप मस्त लागते. तर हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. Bye bye.